नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय Kartik Poultry Farm, मुक्काम पोस्ट मढेवडगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. तर मित्रांनो, आपली बॅच नंबर ही आहे जवळजवळ 37वी आणि यामध्ये नर आणि मादी 500 नग आहे मित्रांनो, मिक्स. तर याचं सर्व लसीकरण झाले मित्रांनो आणि आता याचा दिवस जवळजवळ आता 23 दिवसाचे झाले, 23च्या आसपास. तर आता याची विक्री आपण चालू करणार आहोत 10 तारखेनंतर. जर कोणाला घ्यायचं असेल मित्रांनो तर जरूर संपर्क करावा. आपण स्क्रीनवर नंबर दिलेला आहे आणि याचे आता सध्याचं जे वेट आहे, वजन, ते 300 ग्रॅमच्या आसपास आहे सरासरी, 250-300. तर हा पक्षी मांसासाठी आणि अंड्यासाठी एकदम खास आहे मित्रांनो. कुणाला जर पाहिजे असेल तर जरूर कॉल करावा आणि फार्मवर येऊन माल घेऊन जावा. आपण कुठेही डिलिव्हरी करीत नाही. माल एकदम टॉप क्वालिटीचा आहे, खात्रीशीर आहे आणि 50-50 आहे. नर 250 आणि मादी 250 आहे मित्रांनो. आणि आपली मॉर्टॅलिटी एक 20च्या आसपास झालेली आहे. तर याच्यानंतर आपल्याकडे 350 मादी पण आहे मित्रांनो, सेपरेट मादी ती दुसऱ्या पार्टेशनमध्ये ठेवलेली आहे आपण. तर कोणाला पाहिजे असेल तर ते पण आपण देऊ शकतो. हां, येताना कॅरेट घेऊन यावं लागते, कारण कॅरेटमध्ये सुरक्षित माल जातो, मरवत नाही शक्यतो. आपले तरकारीचे कॅरेट आणले तरी चालते. तर पहा मित्रांनो, जर कोणाला घ्यायचं असेल तर जरूर संपर्क करावा. हां, आपण कुठेही डिलिव्हरी करीत नाही मित्रांनो. ज्यांना कोणाला माल पाहिजे असेल त्यांनी फार्मवर येऊन माल घेऊन जाणे, कारण आपला फार्म हा नगर दौंड मढेवडगाव, नगर दौंड रोडला मढेवडगाव या ठिकाणी आहे. नगरवरून आपण 55 किलोमीटर दक्षिणेला, बारामतीवरून 60 किलोमीटर उत्तरेला, पुण्यावरून 100 किलोमीटर आपण पूर्वेला आणि बीडवरून 150 किलोमीटर आपण पश्चिमेला आहोत मित्रांनो. पहा, जर कोणाला पाहिजे असेल तर जरूर संपर्क करावा.
आणि मित्रांनो, आपल्या Kartik Poultry Farm या यूट्यूब चॅनलला जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. आपलं फेसबुक पेज पण आहे Kartik Poultry Farm या नावाने, त्या पेजला पण फॉलो करा, म्हणजे तुम्हाला यूट्यूब आणि फेसबुकचे नोटिफिकेशन मिळत जातील. धन्यवाद.